मंडळी नमस्कार. storytel कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण जे एन यू जे नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आहे तिथे काय गोष्टी चाललेल्या आहेत आणि आता तिथं शिवाजी महाराजांच्या नावाने जे अध्यासन सुरू होत आहे आणि marathi भाषा विभाग देखील आता सुरू होतो आहे, याविषयी तिथले प्राध्यापक काय बोलतायत, तिथल्या मुलांच्या मनात काय भावना आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची उलगड केली. आता एक टप्पा पुढचा. होय, जे एन यूमध्ये आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा भव्य पुतळा उभा करण्याचे ठरवण्यात येत आहे. त्याची घोषणा मध्यंतरी महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत यांनी जे एन यूला भेट त्यांनी दिली बारा तारखेला, तेव्हा केली होती. या गोष्टीचं महत्त्व खूप वेगळं आहे. याचं कारण असं की साधारण एक वर्षापूर्वी याच जे एन यूमध्ये शिवजयंतीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात राडा झाला होता आणि त्यामध्ये एका गटानं जे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत होती त्या ठिकाणी येऊन शिवप्रतिमेची विटंबना केली होती आणि तो कार्यक्रम उधळून लावायचा प्रयत्न केला होता असा आरोप आहे. अर्थात त्याविषयी मीडियामध्ये खूप कव्हरेज आलं होतं, मात्र आपल्याकडे marathi मीडियात त्याविषयी फारसं बोललं गेलं नव्हतं. मात्र ही परिस्थिती तिथे होती. राष्ट्रीय विचारांना पोषक असं तिथं वातावरण नव्हतं. मात्र या वर्षभरात जादूची अशी काही कांडी फिरली आहे की आता प्रतिमा सोडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथे भव्य पुतळा उभा करण्याचं ठरतं आहे. आणि या पार्श्वभूमीवरती आज मी बोलतं करणार आहे जी विद्यार्थिनी त्यावेळी रस्त्यावर आली होती या विरोधात, जिनी या आंदोलनाच्या निमित्ताने पहिल्यांदा ॲक्टिव्हिझममध्ये पदार्पण केलं, कार्यकर्ती बनली, ती जे एन यूतली एक विद्यार्थिनी, marathi विद्यार्थिनी, तिचं नाव शांभवी थिटे, जी स्वतः तिथे परराष्ट्र धोरणाचा अभ्यास करते आहे. तिला ही गोष्ट खटकली आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या आंदोलनात ती सहभागी झाली आणि आज तिला ही बातमी ऐकल्यानंतर जो आनंद झाला आणि तिच्या मनात काय भावना आलेल्या आहेत त्या सगळ्या आज मी तिच्याकडून जाणून घेणार आहे. तर आता आपण ऐकूया शांभवी थिटेसोबत मी साधलेला संवाद. तर आता आपण आहोत जे एन यूच्या कॅम्पसमध्ये. तिथली marathi मुलगी जी खरोखर आपला एक झेंडा रोवते आहे अशी शांभवी थिटे हिला आज आपण इथे बोलतं करतो आहोत.
निमित्त तुम्हाला सर्वांना मी मगाशी सांगितलं तसंच आहे. अतिशय आपल्यासाठी सर्वांसाठी आनंदाची बातमी तिथे आहे जेएनयू मध्ये, ती म्हणजे शिवाजी महाराजांच्या नावाने तिथे आता अभ्यास केंद्र सुरू झालेलं आहे. त्यांची नीती, रणनीती हे सगळं अभ्यासण्यासाठी. शांभवीशी मी यासाठी बोलतो आहे की वर्षापूर्वी जेव्हा जेएनयू मध्ये सगळा गदारोळ चालू होता त्या काळात शिवजयंती आली होती आणि तेव्हा देखील काही तिथे उपद्रव झाला होता आणि त्या विरोधात शांभवीने आवाज उठवला आणि त्यातून मग तिची ऍक्टिव्हिझमची सुरुवात झाली आणि त्यानंतर आजचा दिवस आहे जेव्हा शिवाजी महाराजांचा जय जयकार तिथे होतो आहे. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज आपण शांभवीशी थोड्याशा गप्पा मारूया. तर तत्पूर्वी आपण आता शांभवीशी थेट संवाद साधूया. शांभवी, सगळ्यात आधी तुझं स्वागत कट्ट्यावरती.
धन्यवाद.
मी जेएनयू मध्ये आलो हा मी जेएनयू मध्ये आलो होतो, मात्र आपली त्यावेळी भेट होऊ शकली नाही, म्हणून आता थोडंसं आपण दूरसंवाद करतो आहोत.
हो.
तरी देखील मला तुझं तिथलं सगळं बॅकग्राऊंड पाहून आपण अजूनही जेएनयूत आहोत असं वाटतंय.
<laughs> Yes sir, yes. मी माझ्या हॉस्टेलच्या रूम मध्ये आहे. So welcome to J N U. Marathi मुलांनी यायला हवं जेएनयू मध्ये असं मला नेहमी वाटतं. होपफुली ह्या इंटरव्ह्यू नंतर हे जे नवीन सेंटर आता उभं राहत आहे त्यानंतर बरीच marathi मुलं येतील आणि माझं जे मी काही छोट थोड्या प्रमाणे तिथे काम सुरू केलंय त्याला पुढे नेऊन मोठं करतील हीच अपेक्षा आहे.
नाही नाही नक्की नेतील. मला सगळ्यात आधी जाणून असं घ्यायचं आहे की जेएनयू मध्ये वातावरण कसं आहे, कारण मी आपल्या कुलगुरू जे आहेत शांतिश्री पंडित मॅडम यांच्याशी संवाद साधला होता.
त्यानंतर तिथल्या काही फॅकल्टीशी पण बोललो होतो. मुलांशी मला काही तेव्हा संवाद साधता आला नाही, वेळ नव्हता त्यावेळी म्हणून. पण एक विद्यार्थ्यांची प्रतिनिधी म्हणून मी तुला हा प्रश्न विचारतोय की तिथे वातावरण कसं आहे, कसं होतं, कसं आहे, आणि आज जी काही घडामोड घडते आहे, शिवाजी महाराजांच्या नावाचा आता ते जय जयकार तिथे ऐकू येणार आहे, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे वातावरण आधी कसं होतं आणि आता कसं होत आहे?
म्हणजे मी दोन वर्षातले चेंजेस सांगते. मागच्या दोन वर्षामध्ये काय घडलं. एकोणीस फेब्रुवारीला दोन वर्षापूर्वी एक शिवजयंतीचा उत्सव आम्ही साजरा केला होता आणि काही डाव्या संघटनांनी ती जी प्रतिमा होती शिवाजी महाराजांची ती उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकली होती. म्हणजे दोन वर्षापूर्वीच जेएनयू जिथे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेणं किंवा ह्यांची शिवजयंती साजरी करणं ही सुद्धा ती एक कठीण बाब होती. म्हणजे आजच उदय सामंतजी आले होते. उदय सामंतजींनी आपल्या चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीसजींना फोन केला. देवेंद्र फडणवीसजींनी लगेच शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा जेएनयू मध्ये उभा राहिला पाहिजे ह्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे मदत केली. तर हे जे जेएनयू आहे जे मागच्या दोन वर्षात बदललंय आणि हा बदल खूप मोठा आहे, कारण एका ठिकाणी तुम्ही प्रतिमा, आम्ही प्रतिमा स्टुडंट ऑफिसमध्ये लावली म्हणून ती तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकलीत आणि आज तिथे ह्याच कॅम्पसमध्ये आज अश्वारूढ पुतळा शिवाजी महाराजांचा उभा राहणार आहे. तर माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा आनंदाची बाब अजून कोणती असू नाही शकत. म्हणजे मी असं म्हणेन की आजचा दिवस जो आहे तो जेएनयू मधला one of the best day आहे माझ्यासाठी. कारण ऍज अ marathi तुम्ही एक marathi महाराष्ट्रातून आलेला असता, तुमच्या मध्ये शिवाजी महाराजांविषयी प्रचंड श्रद्धा असते आणि तीच श्रद्धा तुम्ही कॅम्पसमध्ये एका अशा नॅशनल कॅम्पसमध्ये जो इतका मोठा कॅम्पस आहे जिथे येण्यासाठी तुम्हाला खूप स्ट्रगल करावं लागतं, अशा ठिकाणी तुम्ही शिवाजी महाराजांच्या विषयी आस्थेने काम करता आणि त्याचं त्या कामाचं फलित असं होतं, तर ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ह्याच्यासाठी सगळ्या marathi मुलांचा आणि marathi मुलांपेक्षा जे नॅशनलिस्ट आहेत तिथले, की ज्यांना देशाबद्दल आस्था आहे, ज्यांना देशाबद्दल प्रेम आहे, त्या सगळ्यांचा ह्यामध्ये सहभाग आहे की ती मूर्ती, तो पुतळा तिथे उभा राहावा म्हणून त्यांनी इथल्या प्रत्येक मुलांनी तो प्रयत्न केलाय.
हे खूप छान सांगितलं तू. आणि जिथे महाराजांचा त्या अर्थाने अवमान झाला होता त्यांच्या प्रतिमेचा, तर तिथं आता प्रतिमा नव्हे अश्वारूढ पुतळा उभा राहणार आहे. ही एक खूप गौरवाची बाब आहे आपल्या सर्वांसाठी.
हो.
त्यानंतर मला तुला असं विचारायचं आहे की जेएनयू मध्ये शिवाजी महाराजांच्या नावाने जे आता अभ्यास केंद्र सुरू होत आहे त्याविषयी मुलांमध्ये काय कुतूहल आहे, त्यांच्या काय भावना आहेत?
ह्या आधी आपण जो पाहिलं ना, तर शिवाजी महाराजांचं जे स्ट्रॅटेजिक नेचर आहे शिवाजी महाराजांच्या कामाचं, त्याचं महत्व फार प्रचंड आहे. आता तुम्ही स्ट्रॅटेजी म्हणाल तर ती फक्त युद्धापुरती मर्यादित नसते. रोजच्या जीवनात जो गव्हर्नन्स असतो त्यासाठी सुद्धा स्ट्रॅटेजी लागते, किंवा जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे, जे प्रशासन आहे, त्या प्रशासनासाठी सुद्धा स्ट्रॅटेजी लागते. आणि जेएनयू मध्ये ह्युमॅनिटीज मध्ये ह्याच सगळ्या विषयांचा अभ्यास होतो. म्हणजे डिफेन्स स्ट्रॅटेजीचा अभ्यास तर होतोच होतो, पण त्याचबरोबर जे पॉलिसी मेकिंगचं काम आहे किंवा जे प्रशासनाचं काम आहे, प्रशासनिक काम आहे, त्याचा सुद्धा अभ्यास होतो. तर त्यामध्ये शिवाजी महाराजांची जी लेगसी आहे ती प्रचंड मोठी आहे. त्यांनी स्वराज्य उभं केलं आणि फक्त उभं नाही केलं तर ते चालवलं आणि ते टिकवलं. म्हणजे शिवाजी महाराजांनंतर सुद्धा स्वराज्य जी कल्पना आहे ती अगदी आतापर्यंत आजही आहे लोकांच्या मनात, की प्रत्येकापर्यंत आपला गव्हर्नन्स पोहोचला पाहिजे. ही जर कोणी भूमिका मांडली असेल किंवा हे जर कोणी करून दाखवलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि ह्याच सगळ्या विषयांचा इथे अभ्यास केला जातो. त्यामुळे marathi मुलांच्या मनात तर ऑब्व्हियसली शिवाजी महाराज एक सेंटर उभं राहत आहे शिवाजी महाराजांच्या नावानी, ह्याबद्दल प्रचंड अभिमान आहेच. पण इथे इतर मुलांच्या मनात सुद्धा कुतूहल आणि अभिमान दोन्ही आहे. म्हणजे मी नॉर्थ ईस्ट मधल्या काही मुलांशी बोलत होते इथे, ज्यांचा महाराष्ट्राशी कधीच काही संबंध आला नाहीये, पण त्यांनी सुद्धा या सेंटरचं नाव ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती घ्यायला सुरुवात केली, वाचायला सुरुवात केली की त्यांनी कसा लढा दिला. आणि शिवाजी महाराजांच्या कामाचे अनेक पैलू आहेत, म्हणजे स्वबळ झालं किंवा टेक्नॉलॉजी सारखा विषय आहे, तर एवढं मोठं आरमार उभं करणं तेही कोणत्याही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी शिवाय, हा सुद्धा एक मोठा अभ्यासाचा विषय आहे जो ह्या सेंटर थ्रू आपण करू शकतो. किंवा त्यांची भाषा असू दे, शिवाजी महाराजांवरती लिहिलेले पोवाडे असू दे, किंवा इतर भाषांमध्ये शिवाजी महाराजाविषयीचं मत असू दे, मराठा साम्राज्याविषयीचं मत असू दे, हा हा सगळा जो डिस्कोर्स आहे हा देशाच्या एका टॉप इन्स्टिट्यूट मधून अभ्यास केला जाईल. आणि त्याबद्दल तर अर्थात मुलांच्या मनात अतिशय कुतूहल आहे आणि सगळेजण एक्साइटेड आहेत की आम्ही कशा पद्धतीने ह्यात कॉन्ट्रीब्यूट करू शकतो.
वा. आणि तुम्हाला आता पुढच्या काळात जेएनयू ची दिशा काय दिसते ऍज अ स्टुडंट? म्हणजे आता एक पर्व असं होतं की जी अस्वस्थता होती, विद्यार्थी आंदोलनं होती, आणि आता मला वाटतं जे आंदोलक घटक आहेत त्या दोघां दोन्ही घटकांना बऱ्यापैकी शांत करण्यात आलेलं आहे आणि अभ्यासावरती लक्ष केंद्र केंद्रित व्हावं असा प्रयत्न मधल्या काळात झालेला आहे.
हो.
त्याचे परिणाम आता काय दिसू लागलेले आहेत कॅम्पसमध्ये?
म्हणजे खरं तर मी असं म्हणेन की जो स्वधर्म आहे तो पुन्हा एस्टॅब्लिश होतोय कॅम्पसमध्ये, अधर्माचा हळूहळू विनाश होतोय. तर ही गोष्ट तर जाणवतेच आहे की जे जेएनयू आधी होतं, इतक्या रॅडिकलाइज्ड पद्धतीचं जे जेएनयू होतं ते आता कुठेतरी शांत होताना आणि भारत मातेविषयी आस्था असलेलं जेएनयू निर्माण होतंय. आज जर तुम्ही आलात तर इथे एटी पर्सेंट स्टुडंटच्या मनामध्ये भारताविषयी अतिशय प्रेम तुम्हाला जाणवेल. म्हणजे कुठेतरी जी तुकडे तुकडे गँग इथे ऍक्टिव्ह होती ती सुद्धा नष्ट होताना हळूहळू दिसतीये. पण काम अजून भरपूर करा करावं लागणार आहे. कारण जर तुम्हाला काय म्हणतात, जर स्वतःचा डिस्कोर्स किंवा जे स्वतःचे विचार आहेत ते पूर्णपणे जर लोकांसमोर मांडणार असाल तुम्ही, तर त्यासाठी लागणारे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न अजून भरपूर करावे लागणार आहेत. आणि त्याचसाठी मी सुरुवातीलाच म्हणाले की ह्याच गोष्टीसाठी अनेक marathi मुलांनी जेएनयू मध्ये यावं. कारण मी नेहमी म्हणते, जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर तुम्हाला देशाविषयी प्रेम शिकवावं नाही लागत, ते तुमच्या रक्तातच आहे. कारण आपण आपलं रक्त दिलंय हा देश अखंडित ठेवण्यासाठी, देशाला एकसंध ठेवण्यासाठी, आणि आपल्या सगळ्यांचंच इन्स्पिरेशन Shivaji Maharaj असल्यामुळे देशाचं रक्षण करणं आणि देशाला अधर्मापासून वाचवणं हा गुण कुठे ना कुठेतरी आपल्यामध्ये असतोच.
अगदीच.
त्यामुळे अनेक marathi मुलं इथे येऊन शिकली पाहिजेत, त्यांनी आपले विचार मांडले पाहिजेत आणि जेएनयू मधून नवीन विचार घेऊन महाराष्ट्रात पुन्हा आलं पाहिजे.
बरोबर. आता जे इतर भाषिक किंवा वेगवेगळ्या प्रांतातले जे मुलं आहेत जेएनयू मध्ये आलेले, त्यांच्या महाराज कितपत माहिती आहेत? म्हणजे खरं तर सुरुवात इथूनच करायला हवी का काय असं कधी कधी प्रश्न पडतो. म्हणजे महाराज झाले किंवा किंबहुना आपली marathi भाषा सुद्धा, तर याविषयी ते कितपत अपडेट आहेत असं तुझं निरीक्षण आहे?
अ, मध्ये मी खरं सांगू तर आपण आपल्या देशाविषयीच बोलतोय, पण मध्ये मी काही अफगाण मुलांना भेटले होते. त्यातल्या एका मुलाला सांगितलं की मी marathi आहे, मी महाराष्ट्रातून आहे. तर त्यांनी मला विचारलं, तुम मराठा हो? तर मी म्हणाले हो. तर तो मला म्हणाला की आपका साम्राज्य हमारी सरहद तक था, तो हम भी आपके साम्राज्य का ही हिस्सा है.
म्हणजे शिवाजी आपण फक्त आपण फक्त शिवाजी महाराजांविषयी आपण फक्त देशापुरतं मर्यादित न राहता या युनिव्हर्सिटीमध्ये जे इंटरनॅशनल स्टुडंट्स आहेत त्यांना सुद्धा महाराज माहिती आहेत.
<laughs> क्या बात.
आता तुम्ही जेएनयू मध्ये जर आलात तर S L school of languages आहे, तिथे एक मोठं पोस्टर लावलंय शिवाजी महाराजांचं. आणि त्यामुळे अच्छा म्हणजे इथे जे पोस्टर्स असतात त्यामुळे मुलांच्या मनामध्ये एक क्युरिओसिटी तयार होते की बाबा ही कोण व्यक्ती आहे, काय काम केलं. आणि मला नाही वाटत की शिवाजी महाराजांना कोणत्याही इंट्रोडक्शनची गरज आहे अक्रॉस the country. त्यामुळे नॉर्थ ईस्ट मधल्या काही मुलांना असतं कुतूहल, जे अगदी बॅचलर्ससाठी येतात त्यांना नसतं माहिती. पण बाकी तुम्ही लडाखी मुलांशी बोललात किंवा अगदी खाली केरलाईट मुलांशी बोललात, मल्याळम मल्लू ज्यांना आपण म्हणतो किंवा जे मल्याळी आहेत त्यांच्याशी तुम्ही बोललात, तमिळ भाषिकांशी बोललात, तर सगळ्यांना शिवाजी महाराज माहिती आहेत. अगदी काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत लोकांना शिवाजी महाराज माहिती आहेत. आणि जेएनयू मध्ये आलेली बरीच मुलं फार हुशार असतात. आधीच इतिहास, राजकारण, सोसायटी, कल्चर ह्या सगळ्या विषयांचा अभ्यास करून येतात. त्यामुळे कधी कधी तेच आपल्याला अशा गोष्टी सांगतात ज्या आपल्याला महाराजांविषयी माहित नसतात.
वा. आणि marathi भाषा अध्यासन देखील आता तिथं सुरू होणार आहे, तर त्या त्याविषयी तिथे काय चर्चा आहे, काय काय गोष्टी चाललेल्या आहेत, तुझी काय माहिती आहे आणि त्याचा फायदा काय होणार आहे ॲज अ जेएनयू ला?
हो. खरं तर सत्तावीस फेब्रुवारीला marathi भाषा अध्यसन केंद्राचं बहुतेक इथे उद्घाटन होईल आणि त्यासाठी आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी हे इथे येतील त्या उद्घाटनाला. अशी आता एक चर्चा कॅम्पसमध्ये सुरू झाली आहे. आणि जेव्हा या सेंटरची घोषणा झाली तेव्हा प्रत्येक मनाच्या marathi मुलाच्या मनात तर अभिमान होताच. आपली जी भाषा आहे ती इतकी जुनी आहे, ती इतकी प्राकृत आहे की आपण आपल्या भाषेचा इथे अभ्यास होतोय आणि तो अभ्यास करणारी मुलं फक्त महाराष्ट्रातली नसून महाराष्ट्रातल्या बाहेरच्या मुलांनी सुद्धा येऊन इथे तो अभ्यास करावा. मराठीचे वेगळे वेगळे पैलू जे असतील किंवा मराठीचा जो लिंग्विस्टिकल इम्पॉर्टंट असेल, मराठीचा इतर भाषांवर असलेला प्रभाव असेल, ह्या सगळ्याची आता रिसर्च आणि ह्या सगळ्या विषयी आता जो अभ्यास सुरू होणार आहे त्यामुळे I am very sure की आपली जी marathi आहे ती फक्त भारतापुरती मर्यादित न राहता त्याला एक इंटरनॅशनल पर्स्पेक्टिव्ह पण मिळणार आहे, एक इंटरनॅशनल काय म्हणतात अक्रिडिएशन पण मिळणार आहे. आणि त्यासाठी I am very excited. आणि बरीच मुलं म्हणजे एक अभाविप नी एक marathi म्हणजे भाषा संगम नावाचं एक इनिशिएटिव्ह सुरू केलं होतं. तर त्यात मी marathi शिकवायचे. आणि सर जेएनयू मधून म्हणजे मी marathi मी स्वतः शिकवल्यामुळे
जेएनयूत किती marathi मुलं आहेत सध्या?
जेएनयू साधारण एकशे चाळीस ते दीडशेच्या आसपास marathi मुलं आहेत. पण त्या marathi भाषा संगमम मध्ये marathi शिकण्यासाठी सर जवळपास दोनशे पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन आले होते आणि रोज दोनशे पेक्षा जास्त मुलं तो क्लास अटेंड करायचे.
अरे वा, नाही, खूप छान सांगितलं शांभवी. आणि आता हे अखिल भारतीय marathi sahitya संमेलन जे आहे ते आता एकवीस फेब्रुवारी पासून तुमच्या जेएनयूच्याच जवळ तशा अर्थाने म्हणता येईल, तालकटोरा स्टेडियम ती देखील ऐतिहासिक भूमी आहे मराठ्यांसाठी, कारण तिथं मराठ्यांनी तळ ठोकून ठेवला होता आणि दिल्लीवर आपलं राज्य गाजवलं होतं.
येस. हो. हो. येस. येस.
अशा ताल तालकटोरावरती तेव्हा आपण तलवार घेऊन आलो होतो, पण आता आपण लेखणी आणि पुस्तक घेऊन आलेलो आहोत.
गाजवलं होतं. लेख.
तर या संमेलनासाठी देखील जेएनयूतल्या जास्तीत जास्त मुलांनी यावं अशी मी एक विनंती करतो marathi नागरिक म्हणून.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. आणि जेएनयूतला मोठा सहभाग असेल या संमेलनासाठी, कारण जेएनयू ही कवी लेखकांची पण भूमी आहे. इथला प्रत्येक जण सुंदर लिहितो आणि सुंदर लिहित असल्यामुळेच आम्ही अकॅडमिक विश्वाशी जोडले गेलेलो आहोत.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे नक्कीच मी माझ्यातर्फे तो मेसेज पाठवेनच. पण मी
आणि आणि आपल्या साहित्य साहित्य नगरीचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडलं गेलेलं आहे.
अरे वा,
त्यामुळे या podcast च्या माध्यमातून आपण आपण तर एकमेकांना ह्या सगळ्या गोष्टी शेअर करतोच आहे, मात्र ज्यांना ज्यांना हे माहीत होत आहे, माहीत होईल आपल्या या संवादाच्या माध्यमातून, त्या प्रत्येकाने तिथे जरूर उपस्थिती लावण्याचा प्रयत्न करावा, ही मी सर्वांना या निमित्ताने विनंती करतो.
अरे वा,
तर शांभवी, खूप खूप धन्यवाद, आपण हा संवाद साधला आणि एक activist माइंड पासून दूर जाऊन खऱ्या अर्थाने जेएनयूची स्टुडंट म्हणून जे काही छान इतकी निरीक्षणं तू सांगितलेस त्याबद्दल तुझं खरंच मनापासून आभार.
जरूर.
आणि माझ्या वतीने तुझ्या सहकाऱ्यांशी, मित्रांशी तू संवाद साधला आणि त्यांच्या मनात काय आहे, जेएनयूतल्या कॅम्पसमध्ये सध्या काय चाललेलं आहे, रणनीतीविषयी जे काही अभ्यास केंद्र आता तिथे सुरू होतं आहे, झालेलं आहे, त्याविषयी त्यांना काय वाटतंय, तिथे marathi भाषा अध्यासन जे सुरू होणार आहे त्याविषयी त्यांना काय वाटतंय, या सगळ्या गोष्टींची उलगड तू संवादातून त्यांच्यासोबत केलेली आहे आणि त्याबद्दलही तुझं खूप खूप आभार.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. आणि जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय.
అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం అలలెగసిన తడి అలజడి.